राज्यातील देवस्थान इनाम जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारने एक मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या जमिनींबाबत अनेक वर्षांपासून गैरव्यवहार, बेकायदेशीर खरेदी विक्रीचे आरोप होत आले आहेत. त्यामुळे आता महसूल मंत्री chandrashekharbawankule यांनी या संदर्भात राज्यभरात तात्काळ प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यातील देवस्थान इनाम जमिनींच्या व्यवहारावर धोरण ठरेपर्यंत दस्त नोंदणी थांबवण्यात यावी, असा स्पष्ट आदेश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिला. कोणत्याही व्यवहारासाठी सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी किंवा न्यायालयाचे आदेश आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या निर्णयामुळे देवस्थान जमिनींचा गैरवापर थांबेल असा सरकारला विश्वास आहे. बुधवारी मंत्रालयात पश्चिम महाराष्ट्रातील देवस्थान जमिनींच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला महसूल मंत्री chandrashekharbawankule यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक तसेच कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. बावनकुळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, देवस्थान इनाम मिळकती संदर्भात शासन धोरण ठरवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेअंती स्पष्ट नियमावली जाहीर केली जाईल. तोपर्यंत कोणताही व्यवहार केल्यास आणि त्याची दस्त नोंदणी केल्यास संबंधित दुय्यम निबंधकाला जबाबदार धरले जाईल आणि त्याच्यावर कारवाई होईल. त्यांनी प्रशासनाला ताकीद दिली आहे की यापुढे कोणतीही ढिलाई खपवून घेतली जाणार नाही. कोल्हापूर शहर आणि उपनगरांच्या झपाट्याने होत असलेल्या विकासाच्या पार्श्वभूमीवर गावठाण क्षेत्राचा विस्तार सर्वे करून प्रॉपर्टी कार्ड वाटपाची मागणी बैठकीत करण्यात आली. यावर महसूल मंत्री म्हणाले, 100 गावांचा समावेश करून नक्षा सर्वे यंत्रणामध्ये एक पायलट प्रकल्प तयार करावा. यामुळे जमिनीच्या मालमत्तेची स्पष्ट नोंद मिळेल आणि नागरिकांना कायदेशीर अधिकार प्राप्त होतील.